माझं नाव गणेश गोरख चिकणे, राहणार दहीगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझं तीस एकर क्षेत्र आहे. माझ्याकडे डाळिंब, केळी, अद्रक, ऊस ही अशी पिकं आहेत. डाळिंब माझं चार एकर डाळिंब आहे फळधारणेचं आणि लहान झाडं दोन दोन एकर आहेत. केळी दोन एकर आहे आणि अद्रकचं तीन एकराचा प्लॉट होता, तो हार्वेस्टिंग झालेला आहे. माझी शेतीमध्येच अठरा दोन हजार अठरापासून मी आलो. माझ्याकडे डाळिंब ही पहिलं पीक होतं, परंतु ती पारंपरिक पद्धतीनं केले जात होतं. आता मी माझ्या पद्धतीनं शेती डाळिंब पीक करतो. बाकीचे अद्रक आहे, केळी आहे, ऊस हे पिकं माझ्या पद्धतीनं मी शेती ही करायला चालू केलं. याच्या अगोदर मका, ऊस अशीच पिकं असायची, फळबाग आमची नव्हती. त्याच्या अगोदर पाण्याचा सोर्स कमी होता. नंतर आम्ही पाण्यासाठी शेततळ खोदलं, विहिरी पाण्यासाठी आपण कॅनलवरनं पाईपलाईन केली. पाण्याचा सोर सोत्र चांगला अगोदर तयार केला आणि नंतर डाळिंब पिकाकडे वळलो आम्ही. पहिलं आम्ही शेणखत, रासायनिक मटेरियल असं वापरायचो, परंतु काय व्हायचं, रासायनिक मटेरियल घातकता जास्त वाढायला लागल्यामुळे मर रोग, तेल्या ह्या रोगाचा प्रादुर्भाव वाढला. शेणखत बी न कुजलेलं ते वेळेस माहीत नव्हतं, नसल्यामुळे आपण तसं शेणखत टाकलं जायचं. ती मुळकूज होणं, निमेटोड ह्या गोष्टी फार त्रास द्यायला लागल्या. त्यामुळं दोन हजार अठरा आणि एकोणीस या दोन वर्षात खूप लॉस झाला. नंतर दोन हजार एकोणीस साली आमचे मित्र जाधव जाधव सर म्हणून जाधव आहेत, त्यांनी मला गोमाईचं एक खत आहे, असं सेंद्रिय ऑर्गॅनिक खत आहे म्हणून ते सांगितलं. नंतर ते आम्ही प्रति झाडाप्रमाणे त्याचा यूज करायला चालू केला. एक वर्ष वापरलं आम्ही त्यांच्या सांगण्यानुसार. त्यांच्या सांगण्यानुसार गोमाई वापरल्यानंतर असं रिझल्ट आले की अप्रतिम रिझल्ट आले. रिझल्ट म्हणजे पूर्ण मुळी चांगली चाली चालू झाली, निमेटोड कमी आला, झाडावरती तेल्या रोग येणं किंवा मर रोग येणं, मर रोग जे झपाट्याने येत होता त्याच्या अटकाव मिळाला. मर रोग एकदम म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के अटकाव मिळाला मर रोगावर. आणि नंतर फळाची साईज होणं, क्वालिटी, सेटिंग या संपूर्ण गोष्टीत बदल झाला. झाडाची कॅनोपी, पानाचा थिकनेसपणा पूर्ण बदल झाला. आणि गांडूळ महत्वाची, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जमिनीत गांडूळ असे ह्याच्या अगोदर शेणखत रासायनिक डोसमध्ये भेटत नव्हते बघायला, तर ते गांडुळाचं इतकं प्रमाण वाढलं की जमीन अशी सहज उकरलं तरी सहज असा हात जातो. पहिलं कडक जमीन लागायची. पितांबरीचं गोमाई आपण जे वापरलं ते प्रति झाडाला आम्ही सुरुवातीला झाडाच्या एजनुसार वापरलं. मोठ्या झाडांसाठी आम्ही सहा किलो डोस वापरला होता बेसल डोसमध्ये. नंतर बेसल डोस जे आपण रासायनिक थोडासा करतो त्याच्या संग प्रति झाड दोन किलोने असं आठ किलो आपण मोठ्या झाडासाठी वापरलं. आणि पहिल्या भागासाठी ह्या भागासाठी आपण चार किलो बेसल डोस केलेला आहे. एकरी चारशे झाडाप्रमाणे साधारण आठ किलो प्र प्रति झाड असं साधारण तीन टन ते साडेतीन टनाच्या दरम्यान गो पितांबरी गोमय आम्ही वापरलेलं आहे. पितांबरी टीमकडून विष्णू विष्णू काळे सरांकडून प्रत्येक वेळेस दर महिन्याला ते कॉन्टॅक्ट करतात की बाबा बागेची काय सिच्युएशन आहे, सेटिंग काय आहे. सेटिंग म्हणजे सुरुवातीच्या काळापासून फार हार्वेस्टिंग पर्यंत दर महिन्याला ते कॉल असतो किंवा व्हिजिट करतातच, शंभर टक्केच प्लॉटवरती येऊन व्हिजिट पाहणी करतात. पितांबरी गोंड म्हणजे गोमायचं हे असं नातं नसता एक जिवाकीचं नातं झोपल्याप्रमाणे कंपनीच्या सहकार्यांकडून आम्हाला मदत होते. फळाच्या वजनमध्ये सरासरी पहिलं दोनशे अडीचशे ग्रॅम राहायचं, ते आता साधारण चारशे पाचशे ग्रॅम पर्यंत साईज साईज गेली. आणि माझा गेल्या वर्षी प्लॉट वादळी गाहून सुद्धा चांगल्या क्वालिटीनं चमक चांगली आली, एवढं डॅमेज ही बाग होऊन सुद्धा चांगल्या गुणवत्तेनं माझा माझा दीडशे रुपये रेटनं माल गेला, हार्वेस्टिंग झाला आणि मालाची गुणवत्ता अप्रतिम होती. ओव्हरऑल क्वांटिटी म्हणजे म्हणजे पहिलं साधारण झाड दहा बारा किलोच्या ॲव्हरेज द्यायचं, आता साधारण वीस किलोपर्यंत ॲव्हरेज गेलेलं वाढलेलं आहे. ह्याचे रिझल्ट बघून आमचे जवळच्या शेतकऱ्यांनी बी गोमय वापरलेला आहे. ला नवीन लागवडीला मी रिकमेंड केलं दोन शेतकऱ्यांना आमच्या, म्हणजे माझे हेच आहेत, मित्रच आहेत, त्यांनी वापरलं, त्यांना अप्रतिम रिझल्ट आलेले आहेत लागवडीला, डाळिंबाला. डाळिंबासाठी त्यांनी यूज केलं होतं, ते सुंदर रिझल्ट आलेले आहेत. पहिल्या उत्पन्नात आणि आताच्या पितांबरी गोमय वापरल्यानंतर उत्पादन खर्च कमी झाला, झाडाची ग्रोथ चांगली राहिली, झाड रोगाला बळी कमी पडतं. आणि दुसरी गोष्ट ॲव्हरेजमध्ये फरक बरेच तफावत जाणवली, ॲव्हरेज चांगलं वाढलं, फळाची गुणवत्ता चांगली झाली, त्यामुळे हार् हार्वेस्टिंगला फळ आल्यानंतर व्यापाऱ्यांची गर्दी होते.